माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 87 अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण गोवर्धन लीला बघूया. गो म्हणजे ज्ञान, भक्ती. ज्ञान भक्ती वाढविणारी लीला म्हणजेच गोवर्धन लीला होय. ज्ञान व भक्ती वाढल्यामुळे देहाध्यास नष्ट होतो, जीवाला रासक्रीडेत प्रवेश मिळू शकतो. ज्ञान भक्ती वाढण्यासाठी काय केले पाहिजे? तर घर सोडावे. गोप गोपींनी घर सोडून गिरिराज गोवर्धनावर वास केला होता. आमचे घर तर भोगभूमी असल्यामुळे राग, द्वेष, अहंकार, तिरस्कार, वासनादींनी आम्हाला घेरले आहे. घरात विषमता असते, पापही. भोगभूमीच्या भक्ती कशी वाढू शकेल हो? सात्विक भूमीत तत्वभूमी भक्ती वाढत असते. सर्वसाधारण गृहस्थांचे घर विविध वासनांच्या सूक्ष्म परमाणूंनी भरलेले असते. असे वातावरण भक्तीस बाधक असते. अशा वातावरणात वर्षभर राहिले तरी ना वाटे भक्ती ना ज्ञान. म्हणून एकदा महिना तरी कुण्या निर्जन पवित्र स्थळी जाऊन, कुण्या पवित्र नदी किनारी जाऊन ज्ञानभक्तीची उपासना करणे श्रेयकर आहे. हे जर शक्य नसेल तर घरच तीर्थ बनवा. प्रवृत्ती टाकून देणे तर शक्य नाही, म्हणून तिला कमी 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 करीत निवृत्ती वाढवा. भगवंताने जितके दिले असेल तेवढ्यात संतुष्ट राहा. आहे त्यात संतुष्ट राहणे, आहे त्यात समाधान मानणे खूप मोठे होईल. म्हणून प्रवृत्तीचा अतिरेक होऊ देऊ नका. निवृत्तीत जर भजनानंद मिळवायचा आहे तर लौकिक सुखांचा विषयानंद सोडावाच लागेल. घाणीतून अत्तराचा सुगंध कसा मिळेल? प्रवृत्तीत निशब्द सात्विक आनंद कसा असू शकेल? प्रवृत्तिमयता सोडल्याशिवाय भक्तीचा उदय कसा शक्य आहे? गोचा अर्थ इंद्रिय. इंद्रियांचे संवर्धन त्यागाने होते, भोगाने नाही. भोगाने इंद्रिय क्षीण होतात. भोग मार्गावरून हटवून इंद्रियांना भक्ती मार्गावर न्यायचे आहे. हा, त्यावेळी इंद्रादी देव जीवावर वासनांचा वर्षाव करतात. माणसाची भक्ती त्यांना पाहवत नाही. इंद्रियाचा देव इंद्र प्रभू भजन करणाऱ्या जीवाला त्रस्त करतो. त्याला वाटत असते की हा जीव माझ्या डोक्यावर पाय देऊन तुडवून पुढे जाईल. म्हणून ध्यान, सत्कर्म, भक्ती इत्यादिकात जीवापेक्षा देवच अधिक बाधक असतात. जीव जर सतत ध्यान करील तर तो देवापेक्षाही श्रेष्ठ होऊ शकेल. म्हणून जेव्हा जेव्हा इंद्रियांचा अधिपती इंद्र भक्ती मार्गात विघ्न करण्यास येईल तेव्हा तेव्हा जीवाने गोवर्धनाचा आश्रय घ्यावा.
गोवर्धन लीलेचा मोठा आनंद आहे. गोवर्धन लीला ही रासलीलेचा उपोदघात होय. हिच्यात पूज्य पूजक एक होत असतात. पूज्य पूजक यांचे ऐक्य जोवर साधत नसते तोवर आनंद मिळत नसतो. पूजा करणाऱ्या श्रीकृष्णाने गिरिराजावर आरोहण केले. गोवर्धन लीला ज्ञानभक्ती यांना वाढविले. ज्ञानभक्ती वाढल्यामुळे रासक्रीडेत प्रवेश मिळतो. पण त्या अवस्थेत इंद्रिय वासनांच्या वर्षावापासून वाचणे फार जरुरीचे आहे. पूज्य आणि पूजक सेवक यांचे ऐक्य जेव्हा होते तेव्हा सेवा उत्तम प्रकारे घडत असते. परमेश्वरा इतके पवित्र बनल्याशिवाय प्रभुपूजेचा अधिकार मिळत नाही. शास्त्रात अंगन्यास करण्यास इत्यादी विधी दाखविले गेले आहेत. दिवाळीच्या दिवशी गोवर्धन पूजा केले जाते, कारण हेच की मागील सर्व दुःखाचा विसर पडून वैर मिटवायचे आहे. विरोध जोवर संपत नाही तोवर पूजा घडू शकत नाही. गोवर्धन पूजेच्या वेळी कृष्ण 7 वर्षाचा होता. किती वर्षाचा? 7 वर्षाचा. पूजा आणि पूजक जेव्हा एक होता तेव्हा रासफळ मिळत असते. याच कारणाने रासक्रीडेचा प्रसंग गोवर्धनाच्या पूजेनंतर येतो. दरवर्षी नंद इंद्र याग करीत असे. त्या यज्ञाची तयारी सुरू झाली तेव्हा कृष्णाने विचारले, बाबा हे सर्व काय चालले? कोणत्या देवाप्रित्यर्थ कोणत्या उद्देशाने हा यज्ञ केला जात असतो? नंद उतरला. पावसाची देवता इंद्र, इंद्राने पाऊस भरपूर पाडावा, धान्य आणि चारा यांचे उत्पादन भरपूर व्हावे, सर्व जीव सुखाने जगू शकावेत, हा यज्ञाचा हेतू. इंद्र आमचा ईश्वर, त्याला प्रसन्न करण्यासाठी आम्ही यज्ञ करीत आहोत. कृष्ण कुण्याही देवाचा अपमान किंवा उपेक्षा करणारा नाही. कृष्ण काय म्हणाला? इंद्राचा यज्ञ करणे तर ठीक, पण त्याला ईश्वर का मानावे? कोणती व्यक्ती 100 यज्ञ केले असता इंद्रपद मिळवू शकते. इंद्राचा इंद्र कोण हे तुम्ही जाणता का हो? नंदाने विचारले. बाळा कोण आहे तो? बाळा कोण आहे तो? कन्हैया म्हणाला, हा माझा गोवर्धनदास. तो इंद्राचा इंद्र, तो चारही दिशांचा देव. पूर्वेला जगन्नाथ, दक्षिणेला रामेश्वर, पश्चिमेला द्वारका, उत्तरेला बद्रीनाथ आणि या चारांच्या मधोमध आहे गोवर्धननाथ. तो सर्वांचा स्वामी, म्हणून तो मध्यभागी बसला. बाबा त्याचीच पूजा करा. अनेक वर्षापासून तुम्ही इंद्राची पूजा करीत आहात, पण तुम्हाला इंद्राचे दर्शन कधीतरी घडते का हो? नंद म्हणाला, नाही नाही, एकदाही नाही. कृष्ण म्हणाला, इतक्या वर्षाच्या पूजेनंतरही जर तो दर्शन देत नाही तर याचा अर्थ असा आहे की तो अभिमानी आहे. ज्या देवाला कुणी पाहिले नाही त्या देवाची पूजा का करता? हा गोवर्धन तर आमचा प्रत्यक्ष देव. हा जो पर्वत दिसत आहे हे त्याचे वरचे अधिभौतिक रूप, त्याचे आंतर अधिदैविक स्वरूप तर निराळेच, ते सूक्ष्म.
गोवर्धननाथ या पर्वतात सूक्ष्म रूपाने बसला, तो आम्हा सर्वांचा रक्षक आहे. मला अनेकदा त्याचे दर्शन घडले. गोवर्धननाथ दीपकाची जिवंत ज्योती, तुम्ही सर्व त्याचीच पूजा करा, तुम्हा सर्वांना त्याचे दर्शन होईल. इंद्राचा गर्भहरण करण्याचा कृष्णाने निश्चय केला, म्हणून तो सर्वांना समजून सांगत आहे की इंद्राच्या ऐवजी गोवर्धनाची पूजा करा. नंद म्हणाला, गोवर्धननाथाचा पूजाविधी आम्हाला माहीतच नाही, तर मागे आम्ही पूजा कशी करावी बरे? कृष्णाने सांगितले, बाबा मला माहीत आहे, तुम्ही चिंता करू नका. गोवर्धनाच्या पूजेची तयारी करा. गरिबांसाठी अन्नकोट करायचा आहे. गरीब जन, गाई, सदाचारी ब्राह्मण यांची पूजा म्हणजे देवाची पूजा होय. घराघरातून खाण्यापिण्याच्या वस्तू मागविण्यात आल्या. गायीची मिरवणूक निघाली. ज्या घरातून अन्न सामग्री येणार नाही त्या घरी अन्नपूर्णा वास करणार नाही. नंद म्हणाला, तुझा देव जेवत असताना मला दिसू शकेल का? कृष्ण उद्गारला, आपण सर्वच पाहू शकू. व्रजवासियांना मोठा आनंद झाला. कृष्णाने गोवर्धन पूजेसाठी दिवाळीच्या दिवशी केलेली सर्व खाद्य सामग्री गाड्यात भरून गोवर्धनापाशी आणली. सर्व ब्राह्मणांना निमंत्रण दिले गेले. ब्राह्मण वेदघोष करू लागले. कृष्ण अभिषेक करू लागला. भगवान श्री कृष्ण स्वतः पूजा करीत आहे. गोप बालका करवी यमुनेचे पाणी आणविले. गोपी आणता आणता बालक थकून गेले व म्हणाले, कृष्णा, यमुना फार दूर आणि अनेक तूच देव तर फार लांब रुंद आहे. अभिषेकासाठी इतके सारे पाणी आम्ही कसे आणू शकू? कृष्ण म्हणाला, अरे मित्रांनो, हा माझा गोवर्धननाथ फार दयाळू, तुम्ही चिंता करू नका. आता कृष्ण प्रार्थना करू लागला, हे गोवर्धननाथा, माझे मित्र थकले, गंगा यमुना तर आपल्या पायाशी, कृपा करून कुणालाही प्रगट करा. <clears throat> त्यावेळी गोवर्धनातून गंगा प्रगट झाली. काय प्रगट झाली? गंगा. तिला काय म्हणताय? मानस गंगा म्हणता. सर्व मुले आनंदाने नाचू लागली. नदी आली, नदी आली, नदी आली. कृष्ण म्हणाला, गड्यांनो, ही सामान्य नदी नाही बरं का, ही गंगा माता, गंगा मैया, गंगा नदी होय. गोवर्धनाचा अभिषेक पूर्ण झाल्यावर त्याला सजविले. व्रजवासी म्हणता, आम्हाला गोवर्धनाच्या अभिषेकात दर्शनात मोठा आनंद वाटतो. हा देव तर आम्हाला पाहून हसत आहे, हसत आहे. व्रज जनांनी चंदनाचे गंध आणले, पण कृष्ण म्हणाला, माझ्या देवाला थंडीचा त्रास होईल. मग त्याने कुंकुम तिलक लावण्याचे ठरवले. कृष्ण म्हणाला, कुंकुम तिलक लावू शकता, पण गोपी पण कुठे नाकात जाऊ नये, त्या नाहीतर शंका येईल, शिंक येईल. सेवा पूजा करताना मूर्तीला जड न मानता चेतन मानावी. मूर्तीत साक्षात परमात्मा आहे अशी भावना ठेवावी. आपण आपल्या शरीरावर जेवढे प्रेम करतो तेवढेच प्रेम मूर्तीवर करावे. ज्यावेळेस आपण मंदिरात जातो त्यावेळेस ती मूर्ती नाही तर ते आपल्याशी बोलके प्रतिमा आहे असे समजून जर तुम्ही पूजा केली, मनोभावे पूजा करत असताना नक्कीच भगवंत तुम्हाला तुमच्यावरती आनंद दाखवेलच. यथा देहे तथा देवे. कृष्ण मोठा आनंद प्रिय लीला नाटकी होय. त्याने आपले एक स्वरूप नंदाजवळ ठेवले, दुसऱ्या रूपाने गोवर्धनात प्रवेश केला. सर्वजण म्हणू लागले, कृष्णा पर्वत तर श्वासोश्वास करीत आहे. भगवंताची तीन रूपं आहे बरं का. कोणकोणती? आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक. गोवर्धनाने दह्याचा तिलक लावला. दही नाका तोंडात गेले तरी हरकत होणार नाही. कृष्णा, आता मी गोवर्धन देवाला तांदळाच्या अक्षदा वाहू इच्छितो. कृष्ण म्हणाले, नका नका, तांदूळाच्या अक्षदा रुतल्या तर मग आम्ही काय करावे? कृष्णा सांग ना. मोत्यांनी पूजा करा. जर प्रेमाने मोत्याने पूजा केली तर तुमचे घर मोत्यांनी भरून जाईल. किती सुंदर उपमा दिली बघा. सर्व विचारू लागले, कृष्ण आता आम्हाला काय करायचे? कृष्ण म्हणाला, आता माझ्या देवाला भूक लागली, नैवेद्य अर्पण करा. देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कधीही जेवू नये. नैवेद्य दाखवला नाही तरी देव उपाशी राहणार नाही, पण तुम्हाला मात्र कुठेतरी कधीतरी उपाशी राहावे लागेल. या जन्मात नाही तर पुढील जन्मात. व्रज जन म्हणाले, काय गोवर्धनाथही उपाशी असू शकता? काय ते खरोखरच खातील? कृष्ण म्हणाला, होय होय, माझा देव तर दिव्यांच्या ज्योतीसारखा जिवंत आहे. तो प्रत्यक्ष आहे, तो आमच्या देखतच भोजन करेल. सर्व खाण्याचे पदार्थ पर्वताच्या आकारात ठेवले गेले. तुलसी दलही वाहिले गेले. हे गोवर्धन नाथा, आम्हाला कोण खाऊ घालू शकतो? आपणच तर सर्व जगाचे अन्नदाता आहात. आमची इच्छा आहे, प्रार्थना आहे, आम्हाला भोजन करताना आम्ही पाहावे. गोवर्धननाथ ताट उचलून देऊ लागले. गोप बालक आनंदाने नाचू लागले. कृष्णा म्हणाला, पहा पहा पहा, हा देव तर खरोखर खात आहे हो. सर्वच म्हणू लागले, कृष्णाचा देव तर खरोखर दिव्याच्या ज्योतीप्रमाणे जिवंत आहे बरं का, प्रत्यक्ष आहे. गोवर्धननाथाचे भोजन सुरू होते. ते पाहून गोप बालक चिंतित झाले. ते म्हणाले, कृष्णा, असे वाटते की हा गोवर्धननाथ सर्व काही खाऊन टाकील. हा बरेच दिवसाचा उपाशी दिसत आहे. आमच्यासाठी काही राहू देईल का रे? तू तर कधी एवढा खात नसतो. हा तर एकटाच सर्व फस्त करीत आहे. प्रसाद तरी मिळेल की नाही? कृष्ण म्हणाला, माझा देव जितके खाईल तितकेच तो आम्हाला पण देईल. विश्वास ठेवा. गोवर्धननाथाजवळ लक्ष्मी आली आहे. हा ज्याच्या घरी भोजन करील त्याच्या घरावर महालक्ष्मीची कृपा होईल. गोवर्धननाथाची पूजा आरती झाल्यावर सर्व व्रजवासी जन जेवायला बसले. लहानसा कृष्ण वाढत आहे, आग्रह करून सर्वांना खाऊ घालीत आहे. गोपालक म्हणत आहे, आता तर इतके उत्तम भोजन तयार होत आहे की जर एका पोटाऐवजी 3-4 पोटं असती तर किती मजा झाली असती. कन्हैया काय म्हणाला बघा, पाहिजे तितके खा, पण नासाडी करू नका. अन्न परब्रह्म आहे. जो तुम्ही तुमचे उष्टे खाईल तो तुमचे पुण्य खाऊन जाईल बरं का. प्रसादाचा अपमान कराल तर गोवर्धननाथ रागवेल. म्हणूनच ताटात कधी उष्ट ठेवू नये. आपले उष्ट जो कोणी खाईल, चिडी मुंगी पक्षी जे खातील त्यांना पुण्य लाभेल, तुम्हाला पुण्य लाभार नाही. अन्नाचा कधी अनादर करू नका. भिकाऱ्याला कधी आपल्या ताटातील उष्टे देऊ नका. भिकारी कोण आहे? तोही एक ईश्वराचा अंश आहे. सर्वांना प्रसाद दिला गेला. सर्वजण रात्री गोवर्धनाच्या पायथ्याशी झोपले. इकडे नारद इंद्रापाशी झाले, म्हणाले, नारायण नारायण नारायण. इंद्रा, त्या गवळ्याच्या पोराने तुझा अपमान केला. तुझ्या पूजेऐवजी त्याने गोवर्धनाची पूजा करवली. इंद्राने क्रोधायमान होऊन बाराही मेघांना आज्ञा दिली की त्या गवळ्याच्या पोराने माझा अपमान केला, म्हणून तुम्ही गोकुळावर तुटून पडा, सर्वांचा नाश करा. मेघांनी तुफानी पाऊस सुरू करून व्रजात हाहाकार करून सोडला. कार्तिक महिन्यात इतकी जोराची वृष्टी पूर्वी कधीच झाली नव्हती. सर्व भयभीत झाले. नंदही व्याकुळ झाला. कृष्ण म्हणू लागला, माझे प्रभू गोवर्धननाथ सर्वांचे रक्षण करतील, त्यांच्यावर विश्वास ठेवा. त्यांनी मला स्वप्नात सांगितले आहे की ते आमच्या पूजेने प्रसन्न झाले आहे. 7 दिवस पाऊस पडत राहील, पण त्यांना शरण गेल्यावर ते आमचे रक्षण करतील. मी हलका होऊन तुझ्या करंगीवर उभा राहून सर्वांचे रक्षण करीन, असेही ते म्हणाले. कृष्णा, अशा आहे तर उचल लवकर गोवर्धनाला. कृष्ण म्हणाला, मी एकटा कसं उचलू? तुम्ही सर्वांनी मला साथ दिली पाहिजे. गोवर्धन फुलासारखा हलका झाला हो आणि कृष्णाच्या करंगळीवर उभा झाला. बोला श्री गिरिधरी की जय, बोला श्री गिरिधारी की जय. फारच आश्चर्यकारक घडले. 7 दिवसापर्यंत मुसळधार वर्षा होत होती. गोपाळांना वाटले कृष्ण एकटा थकून जाईल. त्यांनी आपल्या काठ्यांचे टेके लावले. कृष्णा, आम्ही आपल्या काठ्यांवर गोवर्धनाला उचलले, तू थकून गेला असशील, काढून घे तुझी करंगळी. कृष्ण म्हणाला, तुम्ही काठ्यांनी गोवर्धन तोलून धरला आहे ना, मग मी माझे बोट काढून घेतो. जसे कृष्णाने आपले बोट काढून घेतले तसा गोवर्धनाचा भार असह्य झाला. गोपाळ ओरडू लागले, अरे कृष्णा, अरे कृष्णा, हा तर खाली घसरत आहे, चला लवकर आधार द्या. आधार घ्यावाच लागला. कोणाचा? ईश्वराचाच घ्यावा, दुसरा कोणाचा नको बरं का. ज्याला जे पाहिजे त्याला तेच हा गोवर्धन देतो. कृष्ण अलौकिक शक्तीचे दर्शन घडवित आहे. तो बासरी वाजवू लागला तेव्हा गोवर्धन बोलू लागला. सर्वांना अतिशय आनंद झाला. गिरिधारीचे स्वरूप असे दिव्य होते की व्रजवासी 7 दिवसपर्यंत देवधर्म विसरून गेले, त्यांची तहान भूकही हरपली. अशा प्रकारे 7 दिवसापर्यंत भगवान कृष्णाने गोवर्धन पर्वताखाली सर्व व्रजजन गायी यांचे रक्षण केले. आता इंद्राला कृष्णाच्या वास्तविक स्वरूपाची कल्पना आली. हा तर साक्षात परमात्मा आहे असे त्याला कळले. त्याचा सर्व अभिमान गळून गेला. तो कृष्णाला शरण येऊन म्हणू लागला, भगवान, माझ्या हातून मोठा अपराध घडला, नाथा मला क्षमा कर. त्याने मेघांना वृष्टी बंद करण्याची आज्ञा दिली. सर्व व्रजजन बाहेर आले, व्रजभूमीला गेले. इंद्राने श्रीकृष्णाला दुधाने अभिषेक केला. ते दूध जेथे एकत्र जमले त्यांना सुरभी कुंड म्हणतात.
कृष्ण ईश्वर आहे की नाही याबद्दल काही लोकांना शंका होती. एक सभाही भरली, ती ती शंका चर्चिली गेली. कुठे हा 7 वर्षाचा मुलगा, कुठे तो भरभक्कम भारी गोवर्धन पर्वत, हा काही ईश्वर नाही, नंदाचा पुत्र होय. कुणाचा उचलून आणलेला मुलगा असेल, चला आपण नंदालाच विचारू. नंदाला विचारले गेले, हा कृष्ण मुलगा कुणाचा? नंद म्हणाले, हा तर माझाच मुलगा. गर्गाचार्यांनी सांगितले की या मुलात नारायणासारखे गुण आहेत. यशोदेने ही चर्चा ऐकली तेव्हा कृष्णाला विचारले, तू कुणाचा आहेस रे? कृष्ण म्हणाला, मी तर तुझाच आहे. यशोदा म्हणते, लोक म्हणता मी व तुझे पिताजी असे आम्ही दोघे गोरे आहोत, मग तू काळा कसा झाला? कृष्ण म्हणाला, आई, जन्मात आम्ही गोराच होतो ग, पण तुझ्या चुकीमुळे मी काळा झालो. ज्यावेळी माझा जन्म झाला त्यावेळी गडद अंधार पडला होता. तुझ्या सर्व गाढ झोपेत होते. मी त्या अंधारात रात्रभर या कुशीवरचा त्या कुशीवर होत गेलो, त्यामुळे अंधार माझ्या अंगाला चिपकला, मी काळा झालो. भोळ्या यशोदेला कृष्णाचे बोलणे खरे वाटले. 12 वाजे तो मी जागत होते, तो नंतर काय झाले कुणास ठाऊक, माझ्या चुकीमुळे कृष्ण काळा झाला. एकनाथ महाराज निराळेच कारण दाखवता. माणसाचे काळीज काळे कारण त्यात काळा का राग काम क्रोध काम राहत आहे. श्री कृष्ण कीर्तन ध्यान धारणा स्मरण चिंतन करणाऱ्यांची काळीमा कृष्ण स्वतः आकर्षून घेतो. वैष्णवाची हृदय उज्ज्वल करता करता कृष्ण काळा पडला. विषय चिंतन करणाऱ्यांचे हृदय काळे होत असते. कृष्ण ती हृदय उजळ करण्यास लागला आहे. गोपींचे म्हणणे आहे की आम्ही आमच्या डोळ्यात काजळ घालतो, त्यात डोळ्यात तुम्ही नेहमी कृष्णही असतो, म्हणून त्या काजळामुळे कृष्ण काळा वाटतो. महाभारताच्या उद्योग पर्वात एक प्रसंग आहे. कृष्णाला दुर्योधनाने विचारले, कृष्ण तुझे माता पिता कोण हे अजून निश्चित झाले नाही. नंद यशोदा जर तुझे माता पिता मानले तर तू काळा का रे? त्या श्रीकृष्ण म्हणाला, मी कौरवांचा काळा म्हणून आलो म्हणून काळा. दुर्योधनाला असे सांगणारा कृष्ण राधेला काही निराळेच सांगतो. कुंजवनात दोघे उभे होते. राधेने प्रेमाने विचारले, नाथ तसे जर तुम्ही सुंदर आहात पण तुम्ही काळे का? श्रीकृष्ण तसा जर मूळचा मी गोराच होतो, पण तुमचे सौंदर्य वाढविण्याच्या दृष्टीने उद्देशाने मी काळा झालो. तुमचे सौंदर्य उठून दिसले तर लोक तुमची प्रशंसा करतील. जर आम्ही दोघे गोरे असतो तर तुमची प्रशंसा कोणी केली असती? यानंतर रासक्रीडेत प्रसंग येतो. तो प्रसंग आपण आता पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी हा भाग संपवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.